श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तसेच आज चौथा श्रावणी सोमवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तर आता आपल्याला या दिवशी रात्री बारा वाजता काही प्रभावी सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, संकटे आहे ते दूर होतीलच, पण त्याचसोबत आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, तसेच आपल्यावरती संकटे येणार नाही असे तर होणार नाही, पण जी काही संकटे येणार आहे त्याचा वेग कमी करण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय व काही सेवा कराव्या. आपल्या मुलांबाबत देखील आपल्याला अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, मग शिक्षणात देखील प्रगती व्हावी आणि नोकरीत देखील प्रगती व्हावी. पण मग मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्ही या दिवशी काही उपाय करू शकता. आपल्याला या ज्या काही सेवा आहे त्या रात्री बारा वाजताच करायच्या आहे. तर कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण संध्याकाळी रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. मग बारा वाजता भगवान श्रीकृष्णांना तुम्ही अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करतच आपण भगवान श्रीकृष्णांना अभिषेक करायचा आहे. आता भगवान श्रीकृष्णांची आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा घरातील सर्व मंडळींनी उपस्थित राहायचं आहे. सर्वांनी भगवान श्रीकृष्णांची मनोभावे सेवा करायची आहे. सर्वांनी मिळून जर पूजा सेवा केली तर ते कुटुंब देखील सुखी राहतं व भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद देखील त्यांना प्राप्त होत असतो. आता या सेवा करण्या अगोदर आपण प्रथम देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याच नंतर आपण या सेवा करायच्या आहे. आता या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांना आपण अभिषेक करून झाल्यानंतर आपण भगवान श्रीकृष्णांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच त्यांच्या हातामध्ये बासरी द्यायची आहे, कानामध्ये कुंडलही घालायची आहे. भगवान श्रीकृष्णांना तुम्ही छप्पन्न भोग देखील अर्पण करू शकता. छप्पन्न भोग अर्पण करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ असतील तर ते पदार्थ अर्पण केले तरी पण चालेल, किंवा तुम्ही अगदी लोणी आणि खडी साखर हे या दिवशी भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावंच. तसेच घरामध्ये जर लहान बाळ असेल किंवा अगदी आसपास जरी एक ते पाच वर्षाच्या आतील बाळ असेल तर त्या बाळाला देखील आपण गोड पदार्थ खायला द्यायचा आहे. यामुळे स्वतः भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी येत असते. आता या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे, तर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. पण त्याआधी आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे किंवा जर हजार तुळशीपत्र असतील तर ते देखील घेऊ शकता, पण हजार तुळशीपत्र आपल्याला मिळत नाही, मग एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुळशीपत्र तुम्ही अगदी खाली पडलेलं घेतलं तरी पण चालेल, पण या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही, त्यामुळे आपण खाली पडलेलं तुळशीपत्र घ्या किंवा पूजेचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला तुळशीपत्र देखील सहज मिळून जाईल. भगवान श्रीकृष्णांना आपण तुळशीपत्र या दिवशी अर्पण करायचंच आहे. आता तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि भगवान विष्णूंची हजार नावे आपल्याला घ्यायची आहे की ज्यालाच विष्णू सहस्त्रनामावली म्हणतात. अगदी विष्णू सहस्त्रनामावली म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करा, पण या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामावली ही पठण करायची आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. आता हे जे काही तुळशीपत्र आहे ते आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याच्या अगोदर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान कृष्णांना सांगायची आहे. भगवान विष्णूंचाच आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण होते, त्यामुळे आपण या दिवशी विष्णू सहस्त्रनामावली पठण करावी. तर आता आपली जी काही इच्छा आहे, मग संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा घरामध्ये पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल, मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही जे काही आहे ते तुम्ही भगवान विष्णूंना, भगवान श्रीकृष्णांना सांगायचे आहे. आता यानंतर आणखीन आपल्याला या दिवशी काही सेवा करायची आहे. तर भगवद्गीतेमधील या दिवशी पंधरावा अध्याय देखील आपल्याला पठण करायचा आहे. याचे देखील खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी जर भगवद्गीतेमध्ये पंधरावा अध्याय पठण केला तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. अगदी घरामधील कोणत्याही व्यक्तीने हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा अध्याय पठण करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला या सेवा करता येणार नाही. पण आपल्याला या दिवशी भगवद्गीतेमधील पंधरावा अध्याय पठण करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम देखील पठण करायचे आहे. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल तर त्यांनी या दिवशी एका मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णासारखाच पुत्र किंवा पुत्री त्यांच्या घरामध्ये नक्कीच जन्माला येईल. तसेच आपल्या मुलांबाबतच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे, मग मुलांची प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असो किंवा नोकरीत असो, त्यासाठी देखील तुम्ही हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. अत्यंत साधा आणि सोपा असा मंत्र आहे. देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामह शरणगतः.
आपण हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी एकवीस वेळा देखील नाही आणि अकरा वेळा देखील नाही. आपल्याला हा मंत्र या दिवशी एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला तरी पण चालेल, पण आपण रात्री बारा वाजता हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांना पाच झोके देखील द्यायचे आहे. मग जिथे पण कृष्ण जन्माष्टमी असेल तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा घरीच तुम्ही या सेवा केल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.